नमस्कार. मराठीच्या तासात तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत. मुलांनो, आज आपण कविता 12वी रंग मजेचे रंग उद्याचे बघणार आहोत. त्याच्या कवयित्री आहेत अंजली कुलकर्णी. रंग मजेचे रंग उद्याचे ही कविता कवयित्री अंजली कुलकर्णी यांनी लिहिली. जागतिकीकरणाच्या या काळात तंत्रज्ञानाशी मैत्री करणारा मानव निसर्गाकडे पाठ फिरवत आहे, पण निसर्गाचे पर्यावरणाचे रक्षण करणे ही अतिमहत्त्वाची बाब आहे. पर्यावरणाची जोपासना केली तर माणसाला कधीच काही कमी पडणार नाही, असा विचार कवयित्रीने या कवितेत मांडला आहे. मुलांनो, या कवितेचं आपण वाचन करणार आहोत. फुला फुलांचे दाट ताटवे जिथे पोहोचते दृष्टी, रंग मजेचे रंग उद्याचे जपून ठेवू सृष्टी. धान्य देईना संगणक हा काळी आई जगवू, मातीमध्ये जे हात राबती तयास देऊ पुष्टी. रंग मजेचे रंग उद्याचे जपून ठेवू सृष्टी. उधळू फेकू बिया डोंगरी रुजतील देशी झाडे, गच्च माजतील राने होईल आभाळातून वृष्टी. रंग मजेचे रंग उद्याचे जपून ठेवू सृष्टी. डोंगरातुनी वाहत येते खळखळते हे पाणी, फेन धवलशा तुषारामध्ये राहाल कैसे कष्टी. रंग मजेचे रंग उद्याचे जपून ठेवू सृष्टी. मिळेल पैसा मिळेल पैसा मिळेल दौलत यंत्राच्या संगती, आभाळाच्या छत्राखाली एक अनोखी तुष्टी. रंग मजेचे रंग उद्याचे जपून ठेवू सृष्टी. हिरवी हिरवी मने भोवती किती छटा हिरव्यांच्या, गर्भरेशमी सळसळण्याच्या जगास सांगू गोष्टी. रंग मजेचे रंग उद्याचे जपून ठेवू सृष्टी. मुलांनो, किती सुंदर रचना आहे बघा. आता मी दोन दोन कडव्यांचा तुम्हाला अर्थ स्पष्ट करणार आहे. सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. <clears throat> फुला फुलांचे दाट ताटवे जिथे पोहोचते दृष्टी, रंग मजेचे रंग उद्याचे जपून ठेवू सृष्टी. मुलांनो, निसर्ग हा खरा जादूगार आहे. त्याच्या जादुई दुनियेमध्ये रंगांचे गंधांचे साम्राज्य पसरले आहे. आभाळाची दुलई, पाण्याची आणि वाऱ्याची अंगाई ऐकत धरतीच्या निळाई मांडीवर फुला फुलांचे म्हणजेच अनेक रंगांच्या फुलांचे बाग बगीचे आपण फुलवूया. आणि हे बगीचे फक्त एका ठिकाणी फुलवायचे नाही, तर कवयित्रीच्या मते जिथे जिथे नजर पोहोचते तेथे तेथे उद्याच्या भविष्याचे रंग, उद्याच्या मजेचे रंग आपण फुलवूया. म्हणजेच निसर्गाच्या रंगात आणि निसर्गाच्या सानिध्यात राहून जो आनंद, जी मजा मिळणार आहे, अशी एक सृष्टी आपण उद्याच्या भविष्यासाठी जपून ठेवूया, असा संदेश पहिल्या दोन ओळीमधनं आपल्याला मिळतो. पुढच्या दोन ओळी आहे, धान्य देईना संगणक हा, काळी आई जगवू, मातीमध्ये जे हात राबती तयास देऊ पुष्टी. रंग मजेचे रंग उद्याचे जपून ठेवू सृष्टी. म्हणजे काय, तर कवयित्री म्हणते आहे की आजचे युग कधीही कितीही आधुनिक झाले, तंत्रज्ञान विकसित झाले, तरी निसर्ग तुमचा खरा मित्र आहे, तुमचा पोषणकर्ता आहे. कारण तंत्रज्ञानाच्या विकासामुळे संगणकाची निर्मिती झाली, पण हा संगणक तुम्हाला धान्य देऊन तुमचं पोषण करू शकत नाही, तुमचं पोट भरू शकत नाही. तर काळी आई म्हणजे ही धरती माता माता जर आपण जगवली तरच आपण जगू शकतो. तीच खरी आपले पोषण करणारी जननी आहे, तिला आपण जगवूया असे कवयित्री सांगते आहे. या काळ्या मातीमध्ये जे हात खऱ्या अर्थाने राबतात, शेतकऱ्यांचे हात बरं का मुलांनो, कष्ट करतात आणि तिचे संगोपन करतात, अशा या शेतकऱ्यांचे, भूमिपुत्राचे सुद्धा आपण संरक्षण केले पाहिजे. त्यांच्या कष्टांना आपण पाठबळ, दुजोरा दिला पाहिजे, तरच आपल्याला उद्याच्या उज्ज्वल भविष्याचे रंग व जीवनातील मजेमजेचे रंग पाहायला मिळतील आणि ही धरती खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम होऊन इथला मनुष्य प्राणी सुखी होईल.
मुलांनो, शब्दार्थ बघूया. दृष्टी म्हणजे नजर, सृष्टी म्हणजे जग, काळी आई म्हणजे जमीन, राबती म्हणजे कष्ट करती, पुष्टी देणे म्हणजे दुजोरा देणे, पुष्टी म्हणजे दुजोरा म्हणजेच पाठबळ. मुलांनो, पुढचं कडवं बघूया आपण. उधळू फेकू बिया डोंगरी, रुजतील देशी झाडे, गच्च माजतील राने, होईल आभाळातून वृष्टी. अहो रंग मजेचे रंग उद्याचे, जपून ठेवू सृष्टी. झाडे लावा झाडे जगवा हा मंत्र सत्यात उतरवण्यासाठी आपण खऱ्या अर्थाने कोणती कृती केली पाहिजे हे सांगताना कवयित्री म्हणतायत की आपण आपल्या देशामध्ये पिकणारी उगवणारी जी फळे आहेत, जी फुले आहेत, ज्या बिया आहेत त्या आपण डोंगरावर पर्वतावर उधळूया. म्हणजे डोंगरावर त्या बिया रुजतील आणि देशी झाडांनी आपली जंगले परत गच्च भरून जातील, रानं माजतील आणि त्यामुळे जमिनीची धूप थांबेल आणि वृष्टी होईल. वृष्टी म्हणजे काय तर पाऊस, बरसात. भरपूर पाऊस पडला तर ही सृष्टी हिरवीगार समृद्ध होईल आणि समृद्ध अशा भविष्याचे आपण आपले स्वप्न पूर्ण करू शकू. आपले स्वप्न तरच पूर्ण होईल. आता या कडव्यामध्ये आलेले शब्दार्थ. झाडे समानार्थी शब्द तरू, वृक्ष, वृष्टी, वृष्टी म्हणजे पाऊस, राने म्हणजे वने आणि जंगल. आता आपण बघू पुढचं कडवं. डोंगरातून वाहत येते खळखळते हे पाणी, फेन धवलशा तुषारामध्ये राहाल कैसे कष्टी. रंग मजेचे रंग उद्याचे, जपून ठेवू सृष्टी. मुलांनो, आभाळातून होणाऱ्या पावसाच्या वृष्टीमुळे काय होईल तर डोंगरातून खळाळत पाणी वाहत येईल. डोंगर दऱ्यातून वाहणारे धबधबे आणि त्यातून फेसाप्रमाणे उधळणाऱ्या पांढऱ्या शुभ्र तुषारांना पाहिल्यावर आपण आपली सारी दुःखे विसरून जाऊ. निसर्गाच्या सान्निध्यात खऱ्या अर्थाने जाऊया. खळखळत्या पाण्याला पाहून आपलेही मनात हास्याचे तुषार उधळतील व आपली दुःखे राहणारच नाहीत. किंबहुना त्यांना पाहिल्यावर कसे राहू शकतो आपण कष्टी, असाच प्रश्न कवयित्रींनी आपल्याला विचारला आहे.
आता या मध्ये आलेले शब्दार्थ बघूया. फेन धवल, फेन म्हणजे फेस, फेसासारखा शुभ्र, पांढरा शुभ्र. तुषार म्हणजे थेंबांचा शिडकावा. कष्टी म्हणजे नाराज किंवा खंतावलेले. पुढचं कडवं आपण आता अभ्यासणार आहोत. मिळेल पैसा, मिळेल पैसा, मिळेल दौलत यंत्रांच्या संगती, आभाळाच्या छत्राखाली एक अनोखी तुष्टी. रंग मजेचे रंग उद्याचे, जपून ठेवू सृष्टी. मुलांनो, तंत्रज्ञानामुळे आपल्याला पैसा मिळेल, दौलत मिळेल, पण त्या कागदी नोटांना समाधानाचा म्हणजे तुष्टीचा गंध वास येणार नाही. त्यातून स्पर्धा, अवहेलना वाढेल. दुसऱ्याचे दुःख जाणून घेण्याची मनाची दौलत तिथे नसेल. परंतु निसर्गाच्या सानिध्यात एकाच आभाळाच्या छत्राखाली आपण सारे भेदभाव विसरून जाऊ. कुणी लहान मोठा, श्रीमंत गरीब असा राहणारच नाही. आभाळाची आम्ही लेकरं आहोत. हे आभाळ पित्यासम आहे आणि काळी माती आई आहे असे म्हणण्यातच आपल्याला खरीखुरी तुष्टता, समाधान मिळते. आणि एकत्वाच्या छत्राखाली आपण उद्याच्या भविष्याचे आनंदाचे रंग जपून ठेवूया, या सृष्टीलाही जपून ठेवूया, असा मोठा संदेश या कडव्यामधून मिळाला आहे. यामधले शब्दार्थ बघूया. संगती म्हणजे सोबती आणि तुष्टी म्हणजे तृप्ती म्हणजेच समाधानी. आता शेवटचं कडवं आपण बघणार आहोत. हिरवी हिरवी मने भोवती, किती छटा हिरव्यांच्या, गर्भरेशमी सळसळण्याच्या, जगास सांगू गोष्टी. रंग मजेचे रंग उद्याचे, जपून ठेवू सृष्टी. मुलांनो, या निळ्या आभाळाच्या छत्राखाली निसर्गाच्या सानिध्यात साऱ्यांची मनं हिरवी होतील, म्हणजेच आनंदी होतील. मनं हिरवी म्हणजे खऱ्या हिरव्या रंगाची होत नाही, त्याचा अर्थ आनंदी होतील. नवीन विचारांनी सुखासमाधानाने भरून जातील आणि या आनंदाच्या विविध छटा आपल्याला आपल्या अवतीभोवती पाहता येतील. पर्यावरणाच्या रक्षणासाठी डोंगरावर उधळलेल्या बियांमुळे झाडे निर्माण होतील.
घनदाट जंगले तयार होतील व त्यामुळे भरपूर वृष्टी म्हणजे पाऊस होईल. त्यामुळे सर्वत्र उगवलेल्या गवताची रेशमासारखी नाजूक मऊ पाती डोलायला लागतील. हिरव्यागार धरणीमुळे मनाला सुद्धा समाधान मिळेल. निसर्ग सौंदर्यामुळे जगण्याचा खराखुरा आनंद मिळेल. आपली मनेही हिरवी हिरवीगार अर्थात प्रसन्न होतील. आपण सर्व जगाला या हिरवाईचा आनंद सांगूया. सगळ्या जगाला आनंदी करत आपण उद्याच्या भविष्याचे आनंदाचे रंग जपून या सृष्टीलाही जपून ठेवूया, असा छानसा संदेश देणारी ही कविता आहे. आता या कडव्यातले शब्दार्थ आपण बघू. तर गर्भरेशमी म्हणजे सुखद, रेशमाच्या गाभ्यासारखे म्हणजेच मऊ. मुलांनो, हे सगळे शब्दार्थ आपण वहीमध्ये लिहून घेणार आहोत, लिहिणार आहात तुम्ही. त्यानंतर कवितेच्या खाली दिलेला जो स्वाध्याय, ही कृती दिलेली आहे, ही सर्व कृती तुमच्या वहीमध्ये लिहून काढायची, सोडवायची आहे. त्याचबरोबर मी एक कृतीपत्रिका करून पाठवणार आहे, स्वाध्याय देणार आहे, तोही आपल्या वहीमध्ये सोडवायचा आहे. धन्यवाद.